असं हे कैरीचं चटकदार लोणचं पाहिलं ना की सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटतं. तापलेल्या गरमीमध्ये ना भरपूर वेळा काय होतं की जेवण जात नाही, तर अशा वेळेला अगदी सुखद अनुभव म्हणजे ताज्या ताज्या कैऱ्यांचं भरपूर खार सुटलेलं असं हे चटकदार लोणचं. वर्षभर टिकवणारं तर लोणचं आपण नेहमीच खातो, पण कैरीच्या सीझनमधलं ताजं ताजं कैऱ्यांपासून हे लोणचं बनवलेलं खाण्याची काही मजा औरच आहे. असं हे ताजं ताजं भरपूर खार सुटलेलं लोणचं जर का तुम्हाला बनवायचं असेल तर व्हिडिओला पटकन एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी अचूक साहित्यामध्ये आजचं हे आपण ताज्या ताज्या कैरीचं भरपूर खार सुटलेलं चटकदार आणि रसरशीत असं हे लोणचं आज आपण बनवतोय. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिल्यांदा तर आहे ना आपल्याला इथे लोणचं बनवण्यासाठी अगदी ताज्या ताज्या कैऱ्या वापरायच्या आहेत. खूप दिवसांच्या झाडावरून काढलेल्या कैऱ्या किंवा घरामध्ये आणून ठेवलेल्या फ्रीजमध्ये भरपूर दिवस ठेवलेल्या कैऱ्या इथे वापरायच्या नाहीत. लगेचच आपल्याला ताज्या ताज्या कैऱ्यांचं हे लोणचं बनवायचं आहे. तर त्यासाठी इथे मी ह्या 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत. तर वजनी प्रमाण पाहायला गेलो तर साधारण अर्धा किलोच्या या प्रमाणामध्ये आजचं आपण लोणचं बनवणार आहोत. अर्धा किलोच्या या कैऱ्या इथे मी 2 घेतलेल्या आहेत. सर्वात आधी या कैऱ्या आपल्याला पाण्यामध्ये अशा अर्धा ते पाऊण तास ठेवायच्या आहेत, जेणेकरून त्या कैऱ्यांमधली जी काही उष्णता आहे ती कमी होईल. त्यानंतर स्वच्छ अशा नॅपकिनने कॉटनच्या ह्या ज्या कैऱ्या आहेत ना त्या पूर्णपणे कोरड्या करून घ्यायच्या या पद्धतीने. अशा प्रकारे ह्या कैऱ्या ज्या आहेत ना त्या आपल्याला अगदी कोरड्या करून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये जराही पाण्याचा अंश राहता कामा नये, इथे एवढी काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आपण जी काही सुरी वगैरे वापरणार आहोत तर ती सुद्धा अगदी कोरडी अशीच आपल्याला वापरायची आहे. कैऱ्या कापण्यासाठी घेतलेला चॉपिंग बोर्ड सुद्धा अगदी कोरडाच हवा आहे, त्यामध्ये जराही ओलसरपणा आपल्याला इथे नको आहे, जेणेकरून आपल्या इथे कैऱ्याचं जे काही लोणचं आहे ते खराब होईल. सगळ्या गोष्टींची इथे काळजी घेतली ना तर आपलं हे लोणचं अगदी महिनोन महिने आरामशीर टिकतं. देठाकडचा भाग कट करून घेतल्यानंतर आपल्याला या कैऱ्यांच्या बारीक बारीक अशा फोडी करून घ्यायच्या आहेत. आता तुम्ही इथे पाहू शकताय की कैरी कट केल्यानंतर आतील जो काही भाग आहे ना तर तो अगदी सहज निघत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला या कैऱ्या इथे कट करून घ्यायच्या आहेत आणि हा जो कडक भाग आहे ना तर तो आपल्याला सुरीच्या मदतीने काढून घ्यायचा आहे. आता इथे आपण या कोवळ्या कैऱ्यांचंच लोणचं बनवतोय, कारण आतील जो भाग आहे ना तो परिपक्व झालेला नाहीये आणि जे काही वर्ष ते 2 वर्ष लोणचं टिकवतात ना तर त्यामधील जो आतला भाग आहे ना तो परिपक्व झाल्यानंतरच हे लोणचं इथे बनवलं जातं. पण आज आपण अगदी कोवळ्या ताज्या कैऱ्यांचं लोणचं बनवतोय. ताज्या कैऱ्यांचं हे जे काही लोणचं आहे ना ते खूप जास्त दिवस टिकत नाही, म्हणूनच परिपक्व झालेल्या कैऱ्यांचं लोणचं इथे वर्ष ते 2 वर्ष टिकवण्यासाठी बनवलं जातं. आजचं हे ताजं लोणचं बनवण्यासाठी मी इथे कवळ्याच कैऱ्या घेतलेल्या आहेत, तरीसुद्धा आतील जो भाग आहे ना तो बऱ्यापैकी कडक झालेला आहे. आतील जो काही बाठा म्हणतात तर तो तयार झालेला आहे. पटकन लोणचं इथे मुरावं म्हणून अगदी लहान लहान फोडी आपण इथे या कैरीच्या इथे करून घेणार आहोत. तुम्हाला इथे जसे आवडतील ना तसे इथे या कैरीचे तुकडे करून घेतले तरी पण चालेल, पण शक्यतो लहान लहानच इथे तुकडे करून घ्या, कारण काय होतं ना की पटकन हे जे लोणचं आहे ना ते मुरण्यास देखील मदत होते आणि आपण हे लोणचं आज बनवलं ना की उद्या लगेच खायला घेणार आहोत. म्हणूनच अगदी लहान लहान इथे आपण या कैरीचे असे काप करून घेतलेले आहेत, जेणेकरून आपलं इथे हे जे लोणचं आहे ना ते अगदी पटकन मुरेल. कैरी कट करत असताना कोयीचा जो काही भाग आहे ना कडक, तर तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, म्हणजे आपलं अगदी मस्त इथे लोणचं बनून तयार होणार आहे. कैऱ्या इथे कवळ्याच असल्यामुळे हा जो काही आतील कोयीचा भाग आहे ना तो अतिशय पटकन निघला देखील जातो, त्यामुळे कैऱ्या कट करताना अगदी अडचण येत नाही. तुम्ही घरातीलच सुरीमध्ये ह्या ज्या कैऱ्या आहेत ना तर त्या कट करू शकतात. पण काय होतं ना, परिपक्व ज्या काही कैऱ्या असतात ना त्यामधील ज्या काही कोई असते किंवा जो काही आतील बाठा तयार होतो ना तर तो कडक स्वरूपामध्ये असतो, म्हणूनच या कैऱ्या ज्या आहेत ना त्या बाहेरून कट करून आणाव्या लागतात. आणि तुमच्याकडे जर का घरी कोयता असेल तर तुम्ही त्या परिपक्व झालेल्या कैऱ्या घरीसुद्धा इथे कट करून घेऊ शकता. पण इथे अगदी सुरीनेच ह्या कैऱ्या अगदी मस्त कट होत आहेत आणि आतील जो भाग आहे ना संपूर्णपणे तो इथे मी काढूनच घेत आहे. सेम पद्धतीने इथे आपल्याला दोनही कैऱ्या अगदी बारीक बारीक अशा कट करून घ्यायच्या आहेत. आता या कट करून घेतलेल्या कैऱ्या अशाच आपल्याला बाजूला ठेवून द्यायच्या आहेत. यामध्ये जरा देखील पाणी वगैरे जाणार नाही, तर इथे एवढी काळजी घ्यायची आहे. भरपूर उष्णता असल्यामुळे लोणचं इथे खराब देखील होऊ शकतं, म्हणून एवढी इथे काळजी घ्यायची आहे. आता हे लोणचं असंच बाजूला ठेवून देऊयात, तोपर्यंत पुढची तयारी करूया. ताज्या कैऱ्यांचं जरी आपण हे लोणचं बनवतोय तरीसुद्धा अगदी महिनाभर तर हे लोणचं टिकणार आहे. त्यामुळेच आहे ना आपल्याला ही जी काही डाळ आहे ना मोहरीची तर ती भाजूनच घ्यायची आहे. अर्धा किलोच्या कैऱ्यांसाठी इथे अर्धी वाटी मोहरीची डाळ अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता ही डाळ तुम्हाला कुठल्याही किराणाच्या दुकानामध्ये अगदी सहज मिळून जाईल. खूप जास्त वेळ नाही, पण अगदी 2 ते 3 मिनिटं आपल्याला ही जी डाळ आहे ना मोहरीची ती मस्त अशी भाजूनच घ्यायची आहे. गॅस अगदी स्लो ठेवायचा आहे. खूप जास्त डाळ करपवायची नाही किंवा गडद रंगावर भाजायची नाही, ज्यामुळे ही कडवट लागेल. हलकीशी ही डाळ भाजून झाल्यानंतर लगेचच ती एका मोठ्या प्लेटमध्ये थंड होण्याकरिता काढून घ्यायची आहे. त्याच कढईमध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा इथे बडीशेप घ्यायची आहे. बडीशेपमुळे लोणच्याला अगदी मस्त अशी चव येऊन जाते. बडीशेपसुद्धा अगदी हलकीशी 1 ते 2 मिनिटभर आपल्याला अशी परतून घ्यायची आहे, खूप जास्त करपवायची नाही. अर्धा किलोच्या कैऱ्यांसाठी इथे 1 चमचा मेथीदाणे घ्यायचे आहेत. आता हे मेथीदाणे जे आहेत ना ते आपल्याला तेलावरती भाजून घ्यायचे आहेत. चमचाभर तेलामध्ये मेथीचे दाणे हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते आतपर्यंत मस्त असे भाजले जातील. अशा पद्धतीने हे मेथीदाणे भाजून घेतले ना तर हे लोणचं जे आहे ना ते अजिबात कडवट लागत नाही, त्यामुळे इथे ही प्रोसेस स्किप करायची नाही. अगदी या पद्धतीने आपल्याला हे मेथीदाणे भाजून घ्यायचे आहेत आणि भाजून झाल्यानंतर लगेचच यामध्ये एक मोठा चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यामुळे लोणच्याला अगदी मस्त असा फ्लेवर इथे येऊन जातो. आता लगेचच हिंग घातल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे, कारण तेल तापलेलं असल्यामुळे हिंग इथे करपू देखील शकतो. भाजून घेतलेले सर्वच पदार्थ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवायचं आहे की जे काही आपण भांडे किंवा चमचा वापरणार आहोत तर ते सर्वच कोरडं असंच वापरायचं आहे, त्यामध्ये जराही पाण्याचा अंश नको आहे. सुरुवातीला आपण हे मेथीदाणे अगोदर मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेऊयात आणि त्यानंतर मोहरीची डाळ आणि बडीशेप यामध्ये घालायची आहे. खूप जास्त बारीक पावडर इथे करायची नाही, थोडंसं जाडसरच हे भरड आपल्याला इथे ठेवायची आहे. अगदी याच पद्धतीने आपल्याला ही जाडसर अशी भरड इथे ठेवायची आहे. आता हे सर्वच जे काही मिश्रण आपण मिक्सरमध्ये तयार केलं होतं ते एका काचेच्या बाउलमध्ये किंवा मग सिरॅमिकच्या एखाद्या भांड्यामध्ये तुम्ही हे लोणचं इथे बनवायचं आहे. सर्वच मसाला इथे मी या बाउलमध्ये काढूनच घेते. आमटी खाण्याची जी काही वाटी असते ना तर त्याच वाटीने मोजून इथे आपल्याला अर्धी वाटी तेल घ्यायचं आहे. शेंगदाणा तेल तुम्ही इथे वापरू शकतात. आता हे तेल आपल्याला कडकडीत गरम करायचं आहे. मोहरी यामध्ये घातल्यानंतर मोहरी अशी फुटली गेली पाहिजे या पद्धतीने हे आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. बाउलमध्ये तयार केलेल्या मसाल्यामध्ये इथे आपल्याला 1 ते 2 चमचे हळद घालायची आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे, जेणेकरून लोणच्याला अगदी मस्त असा रंग येऊन जाईल. तिखट जे काही लाल असतं ना तर ते वापरायचं नाही, कारण आपण हे जे लोणचं आहे ना ते तोंडी लावणार असतो आणि ते नुसतंच आपण खात असतो, त्यामुळे तिखट लागू नये यासाठी इथे काश्मीरी लाल मिरचीचा वापर करायचा आहे, जी रंगाने फक्त लाल असते पण चवीला खूप जास्त तिखट नसते. त्यानंतर यामध्ये मीठ घालायचं आहे आणि कडकडीत गरम करून घेतलेलं तेल या सर्व मसाल्यांमध्ये घालायचं आहे, जेणेकरून हे मसाले जे आहेत ना ते मस्त असे तेलामध्ये करपत नाहीत पण चांगले असे भाजून निघतात. आता हे तयार केलेलं मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. यावरती झाकण ठेवून हे असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर पूर्णपणे आपल्याला हे जे तेल आहे ना किंवा मसाले थंड करून घ्यायचे आहेत. अगदी याच पद्धतीने बारीक कट करून घेतलेल्या कैरीच्या फोडी या मसाल्यांमध्ये या पद्धतीने घालून घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवायचं की आपला हात जो आहे तो अजिबात ओलसर राहता कामा नये किंवा यामध्ये पाण्याचा अजिबात अंश गेला नाही पाहिजे. इथे एवढीच फक्त काळजी घ्यायची आहे. गरम मसाल्यामध्ये जर का या फोडी घातल्या ना तर त्याला वाफ सुटते, पाणी सुटतं आणि जेणेकरून आपल्या कैऱ्या अगदी मऊ पडतात आणि त्याचमुळे ना बुरशी लागण्याची दाट शक्यता असते. त्यामुळेच अगदी आपल्याला हा जो मसाला आहे ना तो पूर्णपणे थंड करून नंतरच यामध्ये या कैरीच्या फोडी अशा घालून घ्यायच्या आहेत.
त्यामुळे थोडीशी आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे की रूम टेम्परेचरला हे मसाले आल्यानंतरच यामध्ये या कैरीच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. आता या कैरीच्या फोडी मसाल्यामध्ये चांगल्या पद्धतीने मिसळून घ्यायच्या आहेत, म्हणजे मसाला सर्वच बाजूंनी एकसारखा असा लागला गेला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे लोणचं मस्त असं मिसळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर का इथे जास्तीचा खार आवडत असेल तर आपण इथे अर्धी वाटी मोहरीची डाळ वापरली तर तुम्ही पाऊण वाटी मोहरीची डाळ वापरली तरी पण चालेल. या पद्धतीने आपल्याला हे जे लोणचं आहे ना ते रात्रभर मुरण्यासाठी असं प्रेस करून ठेवायचं आहे, म्हणजे दाबून असं आपल्याला ठेवायचं आहे आणि त्यावरती झाकण ठेवून आपण उद्या सकाळी हे लोणचं किती छान मुरलेलं आहे ते तुम्हाला मी दाखवते. रात्रभरातून 12 ते 13 तासांमध्ये फक्त हे मध्ये अगदी तुमच्या लक्षात आलं तर या लोणच्याला खालीवर असं करून घ्यायचं आहे, नाही केलं तरीही काहीच हरकत नाहीये. रात्रभरामध्ये हळूहळू या लोणच्याच्या फोडी मस्त अशा तेलामध्ये मुरल्या आहेत आणि त्याला खारही किती छान असा सुटलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. परफेक्ट साहित्यांचं प्रमाण घेतल्यामुळे एकाच दिवसामध्ये एकाच रात्रीमध्ये किती मस्त असा या लोणच्याला खार सुटलेला आहे, तुम्ही बघू शकताय. वातावरणामध्ये बरीच अशी उष्णता आहे, खूप गरम होत आहे, त्यामुळे ना शक्यतो हे लोणचं आहे ना अगदी पाऊस पडला ना की मगच घातलं जातं, कारण कैरीचं हे लोणचं बनवल्यानंतर त्याला थंडावा हवा असतो. पहिला पाऊस पडल्यानंतर थोडंसं वातावरण गार होतं आणि त्यानंतरच वर्षभर टिकणारं कैरीचं लोणचं हे घातलं जातं. म्हणूनच हे लोणचं आपल्याला थंड जागी ठेवायचं आहे. जिथे कुठे घरामध्ये जास्त उष्णता नसेल अशा जागी तुम्ही हे लोणचं बनवून ठेवू शकतात. सध्या वातावरणामध्ये इतकी उष्णता आहे ना की घरामध्ये थंड जागा मिळणं मुश्किलच आहे. त्यामुळे ना आपण हे जे लोणचं बनवलं आहे आज तर ते काचेच्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. त्यामुळे अगदी महिनाभर हे लोणचं अजिबात खराब होणार नाही. बरणी घेताना सुद्धा अगदी आपल्याला स्वच्छ धुवून पुसून किंवा उन्हामध्ये वाळवून घेतली तरी पण चालणार आहे, कारण यामध्ये जराही पाण्याचा अंश नको आहे जेणेकरून आपलं लोणचं इथे खराब होईल. लोणचं कधीही जेव्हा तुम्ही घेणार ना खायला त्यावेळेला चमचासुद्धा ओलसर असा घालायचा नाही बरणीमध्ये, जेणेकरून बुरशी येईल किंवा ओलसर असं काही आपलं लोणचं इथे राहील. त्यामुळे ना काही छोट्या छोट्या ह्या गोष्टी आहेत तर त्या जर का तुम्ही लक्षात ठेवून लोणचं बनवलं ना तर अजिबात हे लोणचं खराब होत नाही. अशा पद्धतीने हे लोणचं काचेच्या बरणीमध्ये भरून झाल्यानंतर वरतीपर्यंत हा जो मसाला आहे ना तो अगदी छान दिसत आहे. मसाल्याचा रंग तर पहा काय सुंदर आलेला आहे आणि लोणचंसुद्धा अगदी बघता क्षणी कोणालाही खाण्याची इच्छा होईल असं आपलं इथे बनवून तयार झालेलं आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा, त्याचबरोबर जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत रेसिपी शेअर नक्की करा. अशाच प्रमाणबद्ध रेसिपीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूलाच असलेले बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर फ्रेंड्स, पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.